नमस्कार, माधू रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी 10 मिनिटात तयार होणारा झटपट नाश्ता म्हणजेच तांदळाचा उत्तप्पा कसा बनवायचा ते बघतो. आणि इथं मी कुठेही तांदूळ आधी भिजायला घातले नव्हते आणि तांदळाला पण फर्मेंट करूनही घेतलं नाही. कसा बनवायचा चला पटकन बघूयात. तर सगळ्यात आधी आपली इथं चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, अर्धी वाटी सुकलेलं खोबरं किसून घेतलं आहे आणि 8 ते 10 लाल मिरच्या आणि लसूण, थोडीशी चिंचही घालायची आणि मिक्सरला बारीक वाटण बनवून घ्यायचं. आता वाटण बनवून झालं आहे. इथं चमच्याभर तेलामध्ये आपण मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडायला लागली की यामध्ये आपल्याला मोहरी चांगली तडतडू द्यायची. मग आपल्याला इथं 2-4 लाल मिरच्या घालायच्या आणि कढीपत्ता घालायचा आणि आपल्याला वाटलेलं वाटण यामध्ये मिक्स करायचं. जसं होय तसं पाणी ॲड करायचं आणि मीठ घालायचं. 2 मिनटामध्येच याला उकळी यायला सुरुवात झाली. हे बघा, खूप छान चटणी इथं आपली बनवून तयार झाली. तर इथं आपल्याला आता उत्तप्पा बनवायचा, त्यासाठी काय लागणार आहे ते बघूया. तर इथं मी 4 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे तांदूळ मी धुवून आदल्या दिवशी धुवून सुकवायला टाकले आणि गिरणीतून बारीक करून घेतलेलं पीठ आहे. तर इथं हे 4 वाटी पीठ आहे. 10 ते 12 जणांना भरपूर नाश्ता तयार होतो. तिथं थोडंसं दही घ्यायचं, अर्धी वाटी दही घ्यायचं, ताक घेतलं तरी चालतं. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि वरतून कोथिंबीर घालायची. इथं लाल तिखट घालते, हिरवी मिरची घातली तरीही चालतं. मीठ घालायचं चवीनुसार आणि पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपण जसं डोस्याला बॅटर बनवतो ना तसंच बॅटरचं बनवून घ्यायचं. अगदी खूप पातळही नाही करायचं आणि घट्ट ठेवलं तरीसुद्धा आपल्याला उत्तप्पा तयार होत नाही. तर इथं मी बॅटर बनवून झालं आहे. आता ते दाखवायचंच राहिलं नेमकं बॅटर कसं बनवलं ते इथंच बघू शकता. तर इथं तव्यावरती तेल टाकलं आहे, तवा चांगला गरम करून घ्यायचा, तेल घालायचं आणि हे बघा असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि हे बॅटर आपल्याला तव्यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा किती जाळीदार आपला उत्तप्पा तयार झाला आहे. आता कडेना तेल सोडायचं आणि आता याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. बघा किती मस्त क्रीमी कलर आलाय.
किती भारी जाळी पडली.
आता असेच आपण सर्व उत्तप्पे बनवून घेऊया. तर दुसरंही तसंच मी बॅटर तव्यावरती पसरवून घेते. थोडंसं घट्ट वाटत असेल तर पाणी ॲड करायचं आणि जर पातळ झालं तर तांदळाचं पीठ असतं, थोडं 2 चमचे पीठ घालायचं आणि असं बरोबर बॅटर बनवून घ्यायचं, म्हणजे आपला असा जाळीदार उत्तप्पा तयार होतो. आणि पीठ आणि तांदळाचं पीठ एकदा जर बनवून ठेवलं तर आपल्याला अगदी 10 मिनिटातच हा नाश्ता तयार होतो. पीठ घ्यायचं आणि बनवायच्या आधी 10 मिनटं आधी भिजू घालायचं आणि लगेच बनवायला घ्यायचं. 10 मिनटं भिजू नाही घातलं तरीही चालतं, 5 मिनटामध्ये सुद्धा आपण पीठ हे तयार होतं आणि खूप छान असं तांदळाचा उत्तप्पा तयार झाला आहे.